नमस्कार, आपल्या चालू घडामोडी या सिरीजचा आज आपण पुढचा भाग बघणार आहोत. सोर्स आहे इयरबुक दोन हजार चोवीस, देवा जाधवर सर यांचे. आजचा पहिला प्रश्न आहे, इंद्रजालचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे उत्तराखंड राज्यपाल lieutenant general Gurmeet Singh. Green robotics Hyderabad या कंपनीने इंद्रजाल या भारतातील पहिल्या ए आय सक्षम अँटी ड्रोन प्रणालीचे अनावरण केले सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये. ही जगातील एकमेव स्वायत्त वाईड एरिया अँटी ड्रोन किंवा प्रतिमानवरहित विमान प्रणाली आहे. सीमेपलीकडून होणाऱ्या ड्रोन हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून इंद्रजाल प्रणालीचा वापर करण्यात येतो. ठीक आहे, या आता ह्या एका प्रश्नातून खूप साऱ्या गोष्टी कव्हर होतात. एक तर उत्तराखंडचे ला राज्यपाल लेफ्टनंट जनरल गुरमीत सिंग, त्याच्यानंतर इंद्रजाल नेमकं काय आहे तर अँटी ड्रोन प्रणाली किंवा स्वायत्त वाईड एरिया अँटी ड्रोन किंवा प्रतिमानवरहित विमान प्रणाली आहे. ठीक आहे, नंतर green robotics Hyderabad. Green robotics कुठे आहे? हैदराबाद. हैदराबादला आहे हे लक्षात ठेवा. या कंपनीने इंद्रजाल या भारतातील पहिल्या भारतातील पहिल्या ए आय सक्षम अँटी ड्रोन प्रणालीचे अनावरण सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये केले. ठीक आहे, म्हणजे इंद्रजाल जरी आपल्याला विचारलं काय आहे तर आपल्याला ते समजायला पाहिजे की ती पहिली भारतातील पहिली ए I A I सक्षम अँटी ड्रोन प्रणाली आहे. ठीक आहे, आता पुढे बघूया. पुढचा प्रश्न, नुकतेच निधन झालेले मोहम्मद हबीब कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर उत्तर आहे फुटबॉल. एकोणावीसशे सत्तरच्या दशकात भारतीय फुटबॉल संघाचे ते कप्तान होते. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये वयाच्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालं. एकोणावीसशे ऐंशीला त्यांना अर्जुन पुरस्कार मिळाला आहे आणि पश्चिम बंगाल सरकारचा बंगभूषण पुरस्कार दोन हजार अठराला त्यांना प्राप्त झाला आहे. मोहम्मद हबीब हे कोणत्या खेळाशी संबंधित होते विचारलं तर फुटबॉल. आता हा झाला इन डिटेल प्रश्न, पण नुसतं मोहम्मद हबीब न्यू नाव देऊन खाली कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, संगीत, प्रशासन, शेती, खेळ असे ऑप्शन दिले तर याच्यापैकी आपल्याला माहिती पाहिजे की मोहम्मद हबीब हे खेळाशी संबंधित आहे. त्यातही इन डिटेल कोणतं तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. हं, कप्तान कधी होते ते फुटबॉल संघाचे? एकोणावीसशे सत्तरला. ऑगस्टमध्ये त्यांचं निधन झालं आहे. एकोणावीसशे ऐंशीला अर्जुन पुरस्कार आणि पश्चिम बंगाल सरकारचा बंगभूषण पुरस्कार दोन हजार अठरा त्यांना प्राप्त झाला आहे. पुढे, भारताने निराक्षी या पाण्याखालील स्वायत्त जहाजाचे डॅश डॅशमध्ये अनावरण केले तर जुलै दोन हजार तेरामध्ये केले. स्पष्टीकरणामध्ये बघूया. खाणीचा शोध घेण्यासाठी डिझाईन केलेले हे एक स्वायत्त अंडरवॉटर व्हेकल आहे.
भारतातील अशा प्रकारचे हे पहिलेच वाहन आहे. मानव हे मानवरहित आहे. तीनशे मीटर खोलीपर्यंत जाऊ शकते. याच्यापूर्वी आपण जसा इंद्रजालचा प्रश्न पाहिला की ते काय आहे, तसंच निराक्षी निराक्षी नुसतं देऊ शकता आणि निराक्षी नेमकं काय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. तर निराक्षी काय आहे? पाण्याखालील स्वायत्त जहाज म्हणू शका शकतो आपण, किंवा मग इथे इन डिटेल दिलेलं आहे, खाणीचा शोध घेण्यासाठी डिझाईन केलेले स्वायत्त under water vehicle, under water vehicle येते, ठीक आहे. आणि त्याचं काम काय आहे? खाणीचा शोध घेण्यासाठी ते स्पेशली डिझाईन केलेलं आहे. आणि भारतातील अशा प्रकारचं हे पहिलंच वाहन आहे, त्यामुळे हे आपल्याला माहिती पाहिजे. मानवरहित आहे आणि किती खोलीपर्यंत जाऊ शकतं? तर तीनशे मीटर खोलीपर्यंत जाऊ शकतं. पुढे बघूया. मुडीज कोणत्या देशातील पतमानांकन संस्था आहे? त्याचं उत्तर आहे अमेरिका. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये या संस्थेने भारताचे पतमानांकन बी डबल ए थ्री कायम ठेवले आहे. तसेच भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल स्थिर दृष्टिकोन राखला आहे. बी डबल ए थ्री हे एखाद्या देशाला गुंतवणुकीच्या बाबतीत देण्यात येणारे सर्वात कमी रेटिंग आहे. हं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, सर्वात कमी रेटिंग आहे. बी डबल ए थ्री हे एखाद्या देशाला गुंतवणुकीच्या बाबत बाबतीत देण्यात येणारे सर्वात कमी रेटिंग आहे. मुडीज विषयी बघूया. एक पतमानांकन करणारी संस्था आहे. सुरुवात त्याची एकोणावीसशे नऊ जॉन मुडीद्वारे. मुडीज जागतिक भांडवल बाजाराचा महत्त्वपूर्ण भाग असून ही कंपनी वित्तीय बाजाराला क्रेडिट रेटिंग, रिसर्च टूल आणि विश्लेषणाची सेवा पुरवते. ठीक आहे. आता मुडीजची सुरुवात एकोणावीसशे नऊ. आता एकोणावीसशे नऊ आणि एकोणावीसशे एकोणावीस इतिहासातला आपल्याला कायदे माहिती आहे. एक मोर्ले मिंटू मोर्ले मिंटो आणि मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदे, बरोबर. मग त्यावरून आपण एम एमवरून लक्षात ठेवतो. एकोणावीसशे नऊचा काय, एकोणावीसशे नऊचा मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा आहे. मग एमवरून चालू होतं ना तो, मॉर्ले आणि मिंटो. मग इथे पण असं लक्षात ठेवा, मुडीजची सुरुवात कधी झाली? जॉन मुडी यांनी केली एकोणावीसशे नऊला, असं लक्षात ठेवा. ठीक आहे. आता पुढे आपण पुढचा प्रश्न बघूया. मत्स्यपालनात भारतातील पहिले अटल उष्मायन केंद्र, अटल उष्मायन केंद्र म्हणजे अटल इन्क्युबेशन सेंटर. मत्स्यपालनात भारतातील पहिले अटल उष्मायन केंद्र उभारण्यासाठी नीती आयोगाकडून किती अनुदान देण्यात आले? त्याचं उत्तर आहे दहा कोटी. केरळ मत्स्यविद्या आणि महासागर अभ्यास विद्यापीठाला इन ब्रॅकेट कुफोस किंवा के यू एफ ओ एस नीती आयोगाकडून दहा कोटी अनुदान मिळाले, जे मत्स्यपालन आणि संबंधित क्षेत्रातील संशोधन, तांत्रिक प्रगती आणि उद्योजकतेला चालना देण्यासाठी समर्पित असेल. आता आपण के यू एफ ओ एसचा फुल फॉर्म बघून घेऊ.
आधी हे बघून घ्या, मराठीत काय आहे? केरळ मत्स्यविद्या आणि महासागर अभ्यास विद्यापीठ. हां, कुफोसचं काय आहे full form? The Kerala University of Fisheries and Ocean Studies. ठीक आहे, the Kerala Universities University and Fisheries the Kerala University of Fisheries and Ocean Studies हे आहे त्याचा फुल फॉर्म, लक्षात ठेवा. आता बघूया पुढचा प्रश्न. Army two thousand twenty three ninth International Military Technical Forum कुठे पार पडली? तर रशियामध्ये पार पडली. कालावधी काय होता? चौदा ते वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. रशियन संरक्षण मंत्रालयाद्वारे. उद्देश काय होता? प्रगत लष्करी तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण. सहभागी देश कोणते होते? भारत, रशिया, चीन आणि इराण. भारत, रशिया, चीन आणि इराण. उद्घाटन पवन कपूर कोण आहे? भारताचे रशियातील राजदूत. नीट लक्षात ठेवा. हां, पुन्हा बघू. आर्मी दोन हजार तेवीस नाईन्थ नववा इंटरनॅशनल मिलिटरी टेक्निकल फोरम कुठे पार पडला? रशियामध्ये पार पडला. कोणाद्वारे आयोजित केला होता? रशियन संरक्षण मंत्रालय. ठीक आहे, रशियात पार पडला. रशियन संरक्षण मंत्रालयाद्वारे तो म्हणजे आयोजित करण्यात आला. त्याच्यानंतर उद्घाटन पण कोणी केलं? पवन कपूर, भारताचे रशियातील राजदूत. आणि सहभागी देश कोणते होते? भारत होता, रशिया होता, चीन होता आणि इराण होता. आता पुढचा प्रश्न. शांती कुमारी यांनी डॅश डॅश राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कार्यभार स्वीकारला. त्याचं उत्तर आहे तेलंगणा. नाईन्टीन एटी नाईन बॅचच्या I A S अधिकारी आहेत. वन विभागात मुख्य सचिव म्हणून त्यांनी काम केले आहे आणि आंध्र प्रदेशमधून दोन जून दोन हजार चौदाला तेलंगणा राज्य निर्माण झाले आहे, हे पण लक्षात ठेवा. हं. शांती कुमारी राज्याच्या पहिल्या महा पहिल्या मुख्य सचिव कोणत्या राज्याच्या? तेलंगणा राज्याच्या. नीट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न. Broke to Break Through the Rise of India's Largest Private Dairy Company हे पुस्तक कोणी लिहिले आहे? त्याचं उत्तर आहे हरीश दामोदरन. हां, सगळे हरीशवरचे पर्याय आहेत, नीट लक्षात ठेवा. हरीश दामोदरन. स्पष्टीकरण, पत्रकार लेखक हरीश दामोदरन. कोण येते? पत्रकार.
पत्रकार लेखक हरीश दामोदरन यांना दोन हजार बावीसचा चौथा गुना कॅपिटल बिझनेस बुक पुरस्कार सदर पुस्तकाला मिळाला. पुरस्काराची सुरुवात दोन हजार एकोणावीस. पहिला पुरस्कार गिरीश कुबेर विक्रांत पांडे, दुसरा दोन हजार वीसचा मिहीर दलाल आणि तिसरा पुरस्कार दोन हजार एकवीसचा अमृतराज यांना. पुढे, जगातील सर्वात मोठे हॉकी स्टेडियम कोणत्या देशात आहे? त्याचं उत्तर आहे भारत. स्पष्टीकरण, भारतात कुठे आहे? रूरकेला, ओडिशा येथे. उद्घाटन पाच जानेवारी दोन हजार तेवीस रोजी. त्याचं नाव काय आहे स्टेडियमचं? बिरसा मुंडा hockey stadium. आसन क्षमता किती आहे? एकवीस हजार आहे. जगातील सर्वात मोठे हॉकी स्टेडियम आहे ते. आदिवासी स्वातंत्र्य सेनानी बिरसा मुंडा यांचे नाव देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न बघू. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार कोणत्या मुख्यमंत्र्यास प्रदान करण्यात आला? त्याचं उत्तर आहे योगी आदित्यनाथ. स्पष्टीकरण, भयमुक्त उत्तर प्रदेश निर्माण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी हा पुरस्कार योगी आदि आदित्यनाथ यांना प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार क्रमांक कितवा आहे? तेरावा आहे. कोणाच्या हस्ते देण्यात आला? माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद. पुन्हा बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार कोणत्या मुख्यमंत्र्यास देण्यात आला? तर योगी आदित्यनाथ. का दिला त्यांना? तर भयमुक्त उत्तर प्रदेश निर्माण करण्या निर्माण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी. कित क्रमांक कितवा आहे? तेरावा. आणि कोणाच्या हस्ते? माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद. असं म्हणू शकतात की आत्ताच्या राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू, त्यांच्या हस्ते दिला असं म्हणू शकतात, तर नाही, कोणाच्या हस्ते? माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, लखपत दीदी योजना कोणी सुरू केली? तर भारत सरकारने. हां, पश्चिम बंगालशी कन्फ्यूज करू नका. भारत सरकारने लखपत दीदी योजना सुरू केली आहे. स्पष्टीकरण, या योजनेअंतर्गत महिलांना कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. खेड्यापाड्यात दोन कोटी लखपत दीदी निर्माण करण्याचे सरकारचे ध्येय आहे. या योजनेअंतर्गत महिलांना एल ई डी बल्ब बनवणे, प्लंबिंग, ड्रोन चालवणे, विविध यंत्र दुरुस्ती अशा प्रकारची विविध कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ही योजना आर्थिक समावेश वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाची कास धरणारी आहे. केंद्र सरकारने या योजनेसाठी बाराशे एकसष्ट कोटी रुपये मंजूर केले असून ही रक्कम पुढील चार वर्षात खर्च केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, रेवंत रेड्डी तेलंगणाचे कितवे मुख्यमंत्री आहेत? आत्ताच आपण पाहिलं तेलंगणाची निर्मिती कधी झाली. हं? आता त्याच्याशी रिलेटेडच प्रश्न आहे. रेवंत रेड्डी तेलंगणाचे कितवे मुख्यमंत्री आहे? तर दुसरे. हां, आणि यापूर्वी आपण तेलंगणाशी रिलेटेडच काय पाहिला होता प्रश्न, एकदा पुन्हा रिपीट करून घ्या, दोन्ही गोष्टी सोबत सोबत ठेवा. हां, काय होता तो प्रश्न? तर तेलंगणाच्या पहिल्या मुख्य, हे बघा, शांतिकुमारी यांनी तेलंगणा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. हां, आणि आंध्र प्रदेशमधून दोन जून दोन हजार चौदाला तेलंगणा राज्याची निर्मिती झाली. आता त्याच्या तेलंगणाशीच रिलेटेड प्रश्न लगेच आपण बघून घेऊ. तिकडे शांतिकुमारी तेलंगणा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव, इकडे आता रेवंत रेड्डी तेलंगणाचे किती कितवे मुख्यमंत्री ठरले? तर दुसरे मुख्यमंत्री ठरले. हां, स्पष्टीकरण, आंध्र प्रदेशमधून दोन जून दोन हजार चौदा रोजी तेलंगणा राज्य निर्माण झाले. के चंद्रशेखर राव, भारत राष्ट्र समिती त्यांचा पक्ष. के चंद्रशेखर राव हे तेलंगणाचे पहिले मुख्यमंत्री. कालावधी दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस. नीट लक्षात ठेवा. हे जे आत्ता रेवंत रेड्डी आहे हे दुसरे आहेत आणि के चंद्रशेखर राव तेलंगणाचे पहिले मुख्यमंत्री. रेवंत रेड्डी मुख्यमंत्री सात डिसेंबर दोन हजार तेवीसपासून. भट्टी विक्रमार्क यांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आले. भट्टी विक्रमार्क यांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आले. पुढचा प्रश्न, भारताचे Surveyor General of India Surveyor General of India म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे हितेश कुमार एस मकवाना. जसं आधीच्या याच्यात आपण हरीश दामोदरन असं बघितलं होतं, त्याच्यात सगळीकडे हरीश हरीश दिले होते, तसंच इथे पण तीन ऑप्शन हितेश आहे. ठीक आहे. भारताचे सर्वेयर जनरल ऑफ इंडिया म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हितेश कुमार एस मकवाना. स्पष्टीकरण बघूया. भारत सरकारच्या सर्वात जुन्या अभियांत्रिकी विभागांपैकी एक विभाग आहे. स्थापना सतराशे सदुसष्ट, मुख्यालय डेहराडून, मॅपिंग आणि सर्वेक्षणाची जबाबदारी सांभाळते. तिसावा प्रश्न, ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या दोन राज्याचे राज्यपाल नियुक्त करण्यात आले? त्याचं उत्तर आहे क आणि ड, ओडिशा आणि त्रिपुरा. ओडिशाचे नव नवनियुक्त राज्यपाल रघुवर दास आणि त्रिपुराचे नवनियुक्त राज्यपाल इंद्रसेना रेड्डी नल्लू.
डॅश डॅश संघटनेच्या सेक्रेटरी जनरल म्हणून इंद्रमणी पांडे यांची नियुक्ती करण्यात आली. हां, तर कोणत्या? बिमस्टेकच्या. स्पष्टीकरण बघूया. बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी प्रथमच भारतीयांची नियुक्ती करण्यात आली, म्हणून ही न्यूज फार फार महत्त्वाची आहे. बिमस्टेकची स्थापना नाईन्टीन नाईन्टी सेवन आणि सचिवालय कुठे आहे? तर ढाका येथे आहे, बांगलादेश. बिमस्टेकचा फुल फॉर्म बघून घेऊ. Bay of Bengal Initiative, Bay of Bengal Initiative for Multisectoral Multisectoral and Technical Economic Cooperation. ठीक आहे. Bay of Bengal Initiative for Multisectoral Technical and Economic Cooperation असा बिमस्टेकचा फुल फॉर्म आहे. पुढचा बघू प्रश्न आता. युरोपियन युनियनचा सखाराव पुरस्कार कशा संदर्भात दिला जातो? तर मानवी आणि विचार स्वातंत्र्य कार्य या संदर्भात दिला जातो. कोणातर्फे दिला जातो? युरोपियन संसदद्वारे. स्थापना एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. रशियन शास्त्रज्ञ आंद्रेई सखारोव यांच्या नावावरून हे नाव देण्यात आले. युरोपियन युनियनचा हा सर्वोच्च मानवाधिकार पुरस्कार आहे. दोन हजार तेवीसचा पुरस्कार महसा अमिनी आणि इराणच्या जान जिंदगी आझादी चळवळीला प्राप्त. ठीक आहे. आता सखारोव पुरस्कार कोणाचा आहे? तर युरोपियन युनियनचा सर्वोच्च मानवाधिकार पुरस्कार आहे, हे लक्षात ठेवा. कशा संदर्भात आहे? मानवी आणि विचार स्वातंत्र्य कार्य या संदर्भात आहे. सुरुवात एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी आणि कोणाच्या नावावरून दिला जातो? रशियन शास्त्रज्ञ आंद्रेई सखारोव यांच्या नावावरून. दोन हजार तेवीसचा कोणाला मिळाला? महसा अमिनी आणि इराणच्या जान जिंदगी आझादी चळवळीला. आता एक शेवटचा प्रश्न बघू, मग बाकीचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये. तेहतीसावा प्रश्न, इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल इंजिनियर्सच्या अध्यक्षपदी नियुक्त झालेल्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? हां, इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल इंजिनियर्स, तर त्याच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेल्या पहिल्या भारतीय महिला कोण? तर उत्तर आहे अनुषा शाह. इथे सगळीकडे अनुषा अनुषा दिलंय, तर उत्तर आहे अनुषा शाह. स्पष्टीकरण काय आहे? I C E हां ही ब्रिटिश संस्था आहे. इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल इंजिनियर्स ही काय ब्रिटिश संस्था आहे. संस्थेच्या इतिहासातील त्या पहिल्या भारतीय वंशाच्या महिला आहेत, त्यामुळे फार महत्त्वाचं आहे अनुषा शहा. सिव्हिल इंजिनिअरिंग प्रोफेशनल्सची स्वतंत्र संघटना आहे. ठीक आहे, आता आपण इथे थांबू, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.